Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पोलीस हवालदार उत्तम शिंदे यांचा अनोखा आदर्श. माण तालुक्यातील भांडवली तेलदरा येथील रहिवासी आणि मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले पोलीस हवालदार उत्तम परशुराम शिंदे हे मागील 4 वर्षापासून त्यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करत आहेत. वयाच्या 51व्या वाढदिवसाला त्यांनी 51 प्रकारची सुमारे 204 झाडं लावली, तर पुढील प्रत्येक वर्षी 101 झाड असा दरवर्षी वृक्ष लावून आपला वाढदिवस साजरा केला. शिंदे श्री श्रम पंढरी मौजे भांडवली तेलदरा या गावचे रहिवासी असून ते गेली 30 वर्ष मुंबई पोलीस दलात नोकरी करत आहेत. मुंबई पोलीस दलात नोकरी करत असतानाही पोलिसांना प्रदूषणाच्या समस्येला खूप सामोरं जावं लागते. आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेनं गेली 4 वर्ष 100 झाडे लावून पर्यावरणाला थोडाफार हातभार लावण्याचा प्रयत्न केलाय. लाख मोलाचं निसर्ग संवर्धनाचं कार्य म्हणत वाढदिवस साजरा करत असतात. दरवेळी या वृक्षारोपण कार्यक्रमात त्यांना गावचे ग्रामस्थ, मित्रपरिवार आणि कुटुंबातील सर्व व्यक्ती दरवर्षीप्रमाणे खूप महत्त्वाचा सहभाग घेत सहकार्य करतात.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.